आणि याच फलटणच्या महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणात एक मोठी अपडेट समोर येते. आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी आपल्याला याविषयी अधिकची माहिती देत आहेत. राहुल,
असं आहे की आत्ताच गोपाल बदोले जो PSI फरार होता तो आत्ता आपल्या स्क्रीनवरती जर व्हिज्युअल आपण दाखवले, जे एक्सक्लुझिव्ह दृश्य तुम्ही बघताय, तो ग्रामीण पोलीस स्टेशनला आत्ता हजर झालेला आहे. तो फरार होता, त्याचा तपास सुरू होता, तो कुठे आहे त्यासाठी एक डीबीची एक मोठी टीम तैनात करण्यात आलेली होती. तर आता जर आपण दृश्य दाखवत असू स्क्रीनवरती तर आपल्याला दिसेल की आत्ता तो हजर झाला आहे, स्वतः होऊन हजर झालेला आहे. म्हणजे या प्रकरणामध्ये ज्या दोन आरोपीवरती गुन्हा दाखल झाला होता, एक बनकर आणि दुसरा हा PSI Badale, हा ग्रामीण पोलीस स्टेशनचा पोलीस अधिकारी आहे जो फरार होता, पण आता तो हजर झालेला आहे. त्याची ताजा दृश्य, आत्ताची एक्सक्लुझिव्ह दृश्य तुम्ही बघत आहात की त्या दृश्यामध्ये दिसेल की तो स्वतःहून हजर झाला आहे. याचा तपास आज सुरू होता आणि खास करून उद्या देवेंद्र फडणवीस यांच्या एक तिथे लोकार्पणाचा सोहळा आहे, जी विविध विकास कामं केली जात आहेत त्याचा लोकार्पण सोहळा आहे. त्या लोकार्पण सोहळ्याच्या आधीच हा आरोपी स्वतःहून हजर झालेला आहे. तर याच्यावरती डॉक्टरांनी आरोप केला होता की हा जो आरोपी आहे यांनी माझ्यावरती 4 वेळेला अत्याचार केलेला आहे. तर आता हा जो पोलीस अधिकारी आहे तो 2011ला कॉन्स्टेबल म्हणून पोलीस दलामध्ये भरती झालेला होता, परंतु आता तो खाते अंतर्गत त्यांनी परीक्षा दिली आणि त्याच्यानंतर तो PSI म्हणून याच पोलीस स्टेशनला त्याची पहिली पोस्टिंग होती. 2 वर्षापूर्वी त्याला इथे पोस्टिंग मिळाली होती आणि आता हा आरोपी हा हजर आहे. तुम्ही पोलीस स्टेशनची दृश्य बघत आहात की ज्या पोलीस स्टेशनमध्ये गोपाल Badne हा त्या ठिकाणी कार्यरत होता PSI म्हणून, त्या ठिकाणी आता तो हजर झालेला आहे आणि तो हजर झाल्यानंतर आता पुढची प्रक्रिया केली जाईल, कारण गोपाल बदने हजर झाला त्याच्यानंतर दोन्हीही आरोपी हे पोलिसांच्या ताब्यात आलेले आहेत. आत्ताची दृश्य ही फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनच्या समोरची तुम्ही दृश्य बघत आहात की ज्या दृश्यामध्ये दिसतंय की गोपाल बदने हा हजर झालेला आहे आणि आता तो हजर झाल्यानंतर पुढची प्रक्रिया पार पाडली जाईल. अर्थात त्यांच्यावरती जो आरोप होता की ज्या आरोपाप्रमाणे त्यांनी दिवंगत डॉक्टरांच्या वरती 4 वेळेला अत्याचार केला, तो स्वतः 35 वर्षाचा आहे आणि या 35 वर्षाच्या PSI न डॉक्टरांच्या सोबत अत्याचार केला. तो विवाहित आहे, त्याला एक मुलगी पण आहे. तर अशा ह्या बदनेनी जेव्हा आता पोलिसांसमोर प्रत्यक्षामध्ये सरेंडर केलेला आहे तेव्हा असं दिसतं आहे की पुढची सगळी प्रक्रिया आता निहित पद्धतीनं होईल. या दृश्यातनं बदने च्या संदर्भामध्ये डीबीचे जे एक पथक स्थापन करण्यात आलेलं होतं त्या पथकानं त्याचा शोध सुरू ठेवला होता, पण त्या पथकाला तो सापडला नाही. त्याचं शेवटचं लोकेशन पंढरपूर इथे दिसलं होतं. हा जो बदने आहे हा परळी विधानसभा मतदारसंघातलाच रहिवासी आहे तो आणि वडवणीच्या या डॉक्टर यांच्यात काय संबंध आहे त्याचा तपास घ्यायचा होता. मगाशी की आमची टीम कोणत्याही परिस्थितीमध्ये पकडेल. आता तो आरोपी गोपाल बदने हा हजर झाल्यामुळं आता बऱ्याच गोष्टीचा खुलासा होईल की नेमक्या सगळ्या संदर्भामध्ये त्याची भूमिका काय होती, खरोखरच त्याच्यावरती जो आरोप करण्यात आलेला होता त्याच्यात काय तथ्य आहे. परंतु आत्ताची ताजी माहिती आहे, सगळ्यात मोठी एक्सक्लुझिव्ह बातमी आपण सांगतो की गोपाल बदने हा हजर झाला आहे आणि हजर झाल्यानंतर आता पुढची प्रक्रिया सुरू आहे.
राहुल, पोलिसांची पथकं तैनात करण्यात आली होती. या बदनेच्या शोधासाठी वेगवेगळ्या जागी पोलीस छापा टाकत असल्याची माहिती होती, पण तो स्वतःहून हजर झालाय. याला पोलिसांचं अपयश म्हणावं का?
असं आहे की तोही पोलीस दलातला आरोप आहे, त्यालाही माहिती आहे की पोलीस कशा पद्धतीनं तपास करत असतात. मुळामध्ये तो जेव्हा फरार झाला तेव्हाच हे लक्षात आलेलं होतं की त्याची ज्या दिवंगत डॉक्टरांनी जो हातावरती सुसाईड नोट दिली होती तेव्हा त्याला कल्पना आली होती की आपल्याला अटक होणारच आहे. आणि मग आज दिवसभरामध्ये डीबीचं एक पथक जे त्याचा शोध घेत होतं, तर शेवटचं त्याचं लोकेशन हे पंढरपूरमध्ये आढळून आलं. हा तो जर सापडला नसता तर मग मात्र असं म्हणू शकलो असतो आपण की ह्या संदर्भामध्ये पोलिसांचं अपयश आहे. त्यांनी स्वतःहून पोलिसांसमोर येणं हे एका अर्थाने उद्या जो लोकार्पणाचा सोहळा आहे आणि गृहमंत्री म्हणाले होते की दोन्ही आरोपीला कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही अटक करू, त्याप्रमाणे कारवाई झालेली आहे. आता मूळ मुद्दा आहे तो ह्या सगळ्या प्रकरणामध्ये गोपाल बदनेचा नेमका ह्या सगळ्या गुन्ह्यातला सहभाग काय आहे, जे आरोप करण्यात आलेले होते. आणि महत्वाची एक गोष्ट आहे की तो परळी विधानसभा मतदारसंघातलाच आहे. मगाशी एसपीनी जे सांगितलं की या संदर्भामध्ये काही प्रेम प्रकरणाचा अँगल आहे का, या प्रकरणामध्ये ह्या विवाहित असलेल्या PSIनी काही अनुचित गोष्टी केल्यात का, ह्या सगळ्याचा एक सगळ्यात मोठी ब्रेक थ्रू आपण ज्याला म्हणतो की तपासामध्ये एक महत्वाची गोष्ट घडणं ती घडली आहे की त्यांनी स्वतःहून हजर झाल्यामुळं आता पुढच्या तपासाला गती मिळेल आणि त्याच्यानंतर कळेल की ह्या सगळ्या प्रकरणामध्ये फिट अनफिट सर्टिफिकेटची किती गोष्ट भूमिका होती आणि ह्यात वैफल्य जे आलेलं दिसतंय आपल्याला की प्रेम प्रकरणाचाही काही भाग आहे का त्याच्यामध्ये, याचाही पोलिसांना शोध घ्यायचा आहे. तर अशा अनेक गोष्टी आहेत, पण आता सगळ्यात मोठी बातमी आणि सगळ्यात एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण दाखवतो आहोत की त्या पोलीस स्टेशनचा PSI आता हजर झालाय.
बरोबर आहे राहुल. फलटण ग्रामीण पोलिसांमध्ये अखेर हा आरोपी, संशयित आरोपी गोपाल बदने पोलिसांसमोर हजर झालाय. 2 दिवसांपासून राज्यात सर्वाधिक चर्चेचा विषय ठरलेली ही बातमी आहे. डॉक्टर महिलेने आत्महत्या केली होती आणि डॉक्टर महिलेने फलटणमध्ये आत्महत्या केली होती आणि तिने हातावर लिहून ठेवलेल्या काही मजकुरावरून आरोपी PSI Gopal Badne आणि प्रशांत बनकर या दोघांना जबाबदार धरण्यात आलं होतं. या घटनेचे अनेक पडसाद उमटले. या घटनेनंतर एका खासदाराचंही नाव यामध्ये जोडलं जात होतं आहे. अजूनही या चर्चांना उधाण आलंय. यातला मुख्य कळीचा मुद्दा होता तो म्हणजे या आरोपीचं फरार असणं. आता अखेर गोपाल बदने हा पोलिसांसमोर हजर झालाय. की फॅक्टर या प्रकरणातला या गोपाल बदनेला म्हणावं लागेल. त्यामुळे आता गोपाल बदने स्वतःहूनच हजर झाल्यामुळे अनेक गोष्टींचा उलगडा यातून होणार आहे. पुन्हा एकदा जाऊयात आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांच्याकडे. राहुल,
असं आहे की फलटण ग्रामीण पोलीस स्टेशन समोर त्याचं हजर होणं फार महत्वाचं होतं, कारण मी जसं म्हणालो की ह्या सगळ्या प्रकरणामध्ये तीन महत्वाच्या गोष्टी दिसत आहेत.
बरोबर.
एक म्हणजे गोपाल बदनेशी असलेले संबंध, दुसरा भाग जो होता तो पोलिसांनी मागितलेलं फिटनेसचं प्रमाणपत्र, आणि तिसरा भाग होता ते म्हणजे बनकरचा संबंध ह्या सगळ्या प्रकरणाशी. तर डॉक्टरांनी आत्महत्या करण्यापूर्वी जे स्वतःच्या हातावरती लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये असं दिसत आहे की ह्या दोन जणांवरती संशय होता. त्यातला बनकर तोही त्यांच्या नातलगांनी सांगितल्याप्रमाणे स्वतःहून हजर झाला. भलेही सातारा पोलीस सांगत असले की आम्ही अमक्या गावात त्याला अटक केली वगैरे, तर त्याच्यात तथ्य नाही असं नातलगांचं म्हणणं होतं. याही प्रकरणामध्ये आता जो PSI आहे तो स्वतःहून हजर झालाय. बरं, त्या पोलीस स्टेशनची गोष्ट की त्या उद्या लोकार्पण होणार आहे मुख्यमंत्र्यांच्या हस्ते, जे गृहमंत्री पण आहेत, आणि त्याच पोलीस स्टेशनचा एक PSI हा यातला आरोपी झाला.
बरोबर.
आता तो स्वतःहून हजर झाल्यामुळं असा एका अर्थाने उद्याच्या सोहळ्यावरती जे सावट काही प्रमाणामध्ये होतं की हा आरोपी सापडत नाहीये, तर ते आता दूर होईल. पण त्याच्याहून सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे डॉक्टरांनी नेमकी आत्महत्या का केली याचा जो उलगडा होणं आवश्यक होतं तो आता उलगडा व्हायला मदत होईल. 4 वेळेला अत्याचार केल्यानंतर सुद्धा डॉक्टरांनी का तक्रार नोंदवली नव्हती याचं काय कारण होतं, जे पोलीस अधीक्षक म्हणतायत त्याप्रमाणे यांनी आपल्या पदाचा गैरवापर केलेला होता का, अशा सगळ्या गोष्टीचा <coughs> खुलासा होणं अपेक्षित आहे. तो खुलासा होईल. <coughs> पण आता सगळ्यात मोठी बातमी की महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणातला हा जो आरोपी आहे गोपाल बदने, जो PSI आहे, तो ग्रामीण पोलीस स्टेशनला हजर झालेला आहे. त्याची ताजी दृश्य तुम्ही NDTV वरती एक्सक्लुझिव्ह बघत आहात आणि त्याच्यात दिसतं आहे की तो स्वतः हजर झाल्यानंतर आता या सगळ्या संदर्भातली पुढची कारवाई केली जाईल. गोपाल बदने हा स्वतः हजर झालेला आहे आणि आता पोलीस स्टेशनच्या आतले दृश्य वरती बघत आहात. त्या दृश्यात तुम्हाला दिसत आहे की हा आरोपी स्वतः हजर झालेला आहे आणि तो अशा वेळेला हजर झाला की 11च्या सुमारास उद्याच्या संदर्भात जे अनेक प्रश्न कदाचित विचारले गेले असते, राज्याच्या गृहमंत्र्यांना म्हणजे मुख्यमंत्र्यांना प्रश्नांचा उलगडा करावा लागला असता. पण दोन्ही मुख्य आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहेत, त्यामुळे की नेमकं कुठल्या कारणामुळे डॉक्टरांनी आत्महत्या केली गुंता उलगडायला मदत होईल. सगळ्यात मोठी बातमी, एक्सक्लुझिव्ह बातमी तुम्ही NDTV वरती बघत आहात की महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणातला PSI Gopal Badne हजर झालेला आहे आणि पोलीस स्टेशनच्या आतमधली ही ताजी दृश्यात तुम्हाला दिसत असेल की गोपाल बदने हजर झाल्यानंतर तो ज्या कक्षामध्ये तो आहे त्या कक्षात आता पोलीस त्याच्या बाहेर उभे आहेत, त्या कक्षाच्या आतमध्ये तो बसलेला आहे आणि मग त्याची पुढची जी चौकशी होणं अपेक्षित आहे ती चौकशी केली जाईल.
बरोबर आहे. आजच्या दिवसभरातली सगळ्यात मोठी बातमी आपण NDTV मराठीच्या माध्यमातून सांगतोय. सगळ्यात आधी NDTV मराठीने ही बातमी बाहेर आणली होती. त्यानंतर आता त्यातला सगळ्यात मोठा की फॅक्टर असलेला संशयित आरोपी PSI Gopal Badne आता पोलिसांसमोर हजर झालाय, ज्याचा 2 दिवसापासून शोध सुरू होता. प्रशांत बनकरला अटक केल्यानंतर त्याला 28 ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आणि त्यानंतरची आजच्या दिवसभरातली सर्वात मोठी अपडेट, घटना घडल्यापासून आत्तापर्यंतचा सगळ्यात मोठा कळीचा मुद्दा होता तो हा PSI Gopal Badne, जो 2 दिवसांपासून फरार होता, हा अखेर आज पोलिसांना शरण आलाय. याच्यानंतर आता वेगवेगळे धागेदोरे या घटनेचे उलगडणार आहेत. पुढची प्रक्रिया नेमकी आता काय असणार आहे राहुल?
हे बघ, प्रक्रिया साधा आहे. आता महत्वाची काय असणार आहे, तर एक तर तो आता अटक झाल्यानंतर त्यांनी ही जी कृती केली त्या कृतीचं म्हणजे डॉक्टरांनी जे त्याच्यावरती आरोप केलेला आहे तर ती घटना कुठं घडल्या, म्हणजे चारही
त्याच्यावरती आरोप केलेला आहे तर ती घटना कुठं घडल्या, म्हणजे चारही वेळेला डॉक्टरांचं म्हणणं आहे की माझ्यावरती अत्याचार केला होता, तर तो जो अत्याचार केलेला होता तो ती घटना नेमक्या कुठं घडल्या होत्या, कशा पद्धतीनं त्या घटना घडल्या आणि त्याच घटनेमुळं डॉक्टरांनी आत्महत्या केली का, की जो दुसरा भाग आहे की ज्या दुसऱ्या भागामध्ये दिसतं आहे की फिट अनफिट सर्टिफिकेटचा संदर्भ येतो आहे आणि तिसरा भाग आहे तो बनकरचा. आता गोपाल तिथे हजर झाल्यामुळं, गोपाल बदने तिथे हजर झाल्यामुळं परळीचं त्याच्या संदर्भातलं काही आहे का भाग त्याच्यामध्ये, ते दोघं आधीपासनं ओळखीत होते का, की ते डॉक्टरांची इथे पोस्टिंग झाल्यानंतर हे एकमेकांच्या परिचयाचे झालेत आणि त्यातनं हा प्रकार घडला. बरं, हा जो आहे हा कॉन्स्टेबल म्हणून 2011 साली पोलीस दलामध्ये आला गोपाल, त्याच्यानंतर खात्याअंतर्गत तो परीक्षा देऊन PSI बनला आणि त्याची पहिलीच पोस्टिंग होती सातारा फलटण ग्रामीणसाठी, जे आत्ता मोठं असं फलटण ग्रामीणचं नवीन ठाणं झालेलं आहे ज्याचा लोकार्पण सोहळा होतोय आणि त्याचा लोकार्पण सोहळा व्हायच्या आधीच या ठिकाणी तो जो कार्यरत होता त्यातनं आता त्याला अटक करण्यासाठी डीबीची पथकच तैनात झालेली होती आणि आता अशा गोपाल बदनेला त्यांनी स्वतःच सरेंडर केल्यामुळं असं दिसतं आहे की पुढचा जामीन मिळण्याच्या दृष्टीनं असेल किंवा इतर कोणत्या गोष्टीच्या दृष्टीनं असेल, पण त्यांनी स्वतः सरेंडर होणं त्यांनी असं त्याला वाटलं की आपण स्वतः सरेंडर व्हायला हवं आणि त्याप्रमाणे तो सरेंडर झाला. आत्ताची एक्सक्लुझिव्ह दृश्य जे तुम्ही बघत आहात, तो ज्या ठिकाणी महिला पोलीस उभा आहेत त्याच्या आतमधल्या खोलीमध्ये गोपाल बदने आहे, ज्यांनी स्वतःला सरेंडर केलं आहे.
अर्थात
सरेंडर करण्याच्या आधी त्यानं विचार केलेला असावा की आपल्याला नेमकं काय करायचंय. ही फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनच्या आतमधली एक्सक्लुझिव्ह दृश्य तुम्ही बघत आहात.
राहुल, खरं तर तुमच्या माध्यमातूनच आपण एक पत्र काल आणलं. पोलीस अधीक्षकांना त्या महिला डॉक्टरने काही महिन्यांपूर्वी पत्र लिहून आर्जव केलं होतं, मागणी केली होती संबंधित अधिकाऱ्यांवर, पोलीस कर्मचाऱ्यांवर कारवाई करावी, त्यांच्याकडून वारंवार छळ होत असल्याचंही त्या पत्रात नमूद होतं. त्याच्यातली आणखी काही नावं आहेत पोलीस अधिकाऱ्यांची, कर्मचाऱ्यांची, त्या नावांबद्दल आणखी काही अपडेट्स आहेत का?
याच्यामध्ये एसपीनी भूमिका स्पष्ट केली आहे की जो तक्राराचा अर्ज आला होता तो त्यांनी निकाली काढला आहे. त्यांनी म्हणजे DYSPनी त्याची चौकशी केली आणि त्यांच्या लेखी ती तक्रार तिथे संपलेली आहे, पण त्याची प्रत किंवा त्या संदर्भातली माहिती ही डॉक्टरांना दिली गेलेली नव्हती असं दिसतंय. कारण 45 दिवसाची मुदत संपल्यानंतर डॉक्टरांनी माहिती अधिकाराचा वापर केला आणि माहिती अधिकारामध्ये प्रश्न विचारला की मी जी तक्रार केली होती त्याचं पुढं काय झालं. त्यामुळे तो खरोखरच महत्त्वाचा भाग असणार आहे. म्हणजे माझ्या मते जे मी मगाशी सांगितलं की गोपालची एक त्याच्यामध्ये भूमिका, दुसरी सगळ्यात महत्त्वाची भूमिका फिट अनफिट सर्टिफिकेट देण्याचा विषय, कारण आता ती अडचण झालेली आहे पोलीस दलाची. आणि साधारणपणे वेगवेगळ्या डॉक्टर संघटनाचे लोक जे आज तिथे फलटणच्या रुग्णालयामध्ये भेटायला आले होते त्यांनी निवेदन पण दिले, त्यांनी मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे की अशा पद्धतीचा दबाव हा सार्वत्रिक झालेला आहे, डॉक्टरांना दबाव दिला जातो आणि त्यांच्याकडनं अशी मागणी केली जाते. तो मुद्दा तो बरोबर आहे की ज्यांच्या विरोधामध्ये सुरुवातीला तक्रारी आलेल्या होत्या त्याचं पुढं काय होणार, कारण हे दोन आरोपी, बनकर तसा तो बीटेकचा पदवीधर आहे, तो एका IT कंपनीमध्ये काम करतो, मुंबईत त्याचं मुख्यालय आहे, पुण्यामध्ये तो वर्क फ्रॉम होम करतो आणि आता बदने समोर आला, त्यामुळं समोरचे जे चेहरे आहेत ते अटक झाले, पण मागे ज्या घडामोडी घडल्या त्याचं काय हा प्रश्न अनुत्तरित आहे.
बरोबर बरोबर. खरंय, मागे ज्या घडामोडी घडल्या त्या अनुत्तरित आहेत आणि मला वाटतं आजची ही सगळ्यात मोठी डेव्हलपमेंट आहे, ज्यानंतर त्या अनुत्तरित प्रश्नांची उत्तरं काही प्रमाणात का होईना मिळू शकणार आहेत या PSI Gopal बदनेच्या शरण आल्यानंतर. आता पुढची प्रक्रिया खरं तर सुरू आहे. काही अन्य लोकांची सुद्धा यात नावं आहेत आणि दोन जण, दोन कळीचे फॅक्टर यातले होते. महिला डॉक्टरने ज्यांचा उल्लेख आपल्या हातावरच्या मजकुरावर केला होता त्या दोन जणांचं आत्ता पोलिसांमध्ये ते हजर झालेले आहेत आणि त्यानंतर आता अनेक धागेदोरे, अनेक पदर या घटनेचे उलगडणार आहेत. तेव्हा आजच्या दिवसातली सगळ्यात मोठी बातमी आपण आपले प्रतिनिधी राहुल कुलकर्णींच्या हां, बोला बोला.
नाही, असं आहे की हे खरं आहे की दोन्ही आरोपी हे स्वतःहून सरेंडर झालेत. जरी सातारा पोलिसांचा असा दावा होता की आम्ही कुठल्या तरी गावातनं बनकरला अटक केले, तसं ते झालेलं नाहीये. याचा अर्थ असा की दोघांनीही म्हणजे कमीत कमी त्यांच्या कुटुंबियांनी तरी ही भूमिका घेतलेली दिसते आहे की ह्या प्रकरणातले जे कोणी आरोपी आहेत त्यांनी स्वतःहून पोलिसांसमोर हजर व्हायचं, कारण पुढे जामिनीची प्रक्रिया होईल, त्याच्यामध्ये ही गोष्ट महत्त्वाची ठरते. आत्ताची ताज्या दृश्यामध्ये काय दिसतंय आपल्याला, तर बदने जो हजर झाला त्या हजर होताना तो पोलीस स्टेशनला अशा वेळेला हजर झालेला आहे की जेव्हा त्याच्या मते तिथे माध्यमं वगैरे नसतील, पण NDTVचा कॅमेरा तिथे आहेच. या आपल्या कॅमेऱ्यातनं तो दिसतो आहे की तो कशा पद्धतीने हजर झाला. त्यामुळे दोन्हीही आरोपी हे स्वतःहून हजर झालेत. आत्ता वेगवेगळ्या पद्धतीची प्रक्रिया होईल, त्याला 24 तासाच्या आत त्याचं मेडिकल करून त्याला कोठडीत पुढची मागणी केली जाईल आणि मग पुढच्या प्रक्रियेला सुरुवात होईल. माझ्या मते सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय असेल तर तो स्वतः हजर झाल्यामुळं उद्या गृहमंत्र्यांना पुढच्या भूमिकेच्या संदर्भामध्ये असं होऊ शकतं की पोलिसांनी त्यांचं काम केलेलं आहे. अर्थात आरोपी जरी हजर झालेले असले तरी शेवटी पोलिसांचा एक दबाव असतोच, तो मान्यच करायला लागेल. मग तो बनकरवरती पण होता आणि याच्या गोपालवरती पण होता, पण आता तो हजर झाल्यामुळं अनेक प्रश्नांची उत्तरं मिळतील. आत्ता प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे आणि त्या प्रक्रियेमध्ये पुढच्या गोष्टी होतील. पण ही जी ताजी दृश्य आपण बघतोय तो ज्या खोलीच्या समोर पोलीस कर्मचारी उभे आहेत त्या खोलीच्या आतमध्ये त्यांच्याच पोलीस स्टेशनचा गोपाल बदने हा PSI बसलेला आहे, तो स्वतःहून सरेंडर झाला आणि ही ताजी दृश्य महाराष्ट्र बघतो आहे सध्या.
खरंय राहुल, त्यामुळे फलटणमधल्या या घटनेचे महाराष्ट्रभर पडसाद उमटल्यानंतर वेगवेगळे राजकीय आरोप प्रत्यारोप काही खासदारांपर्यंत, काही राजकीय कंगोरे याच्या मागचे आहेत का इथपर्यंत चर्चा रंगलेल्या असताना यातला एक की फॅक्टर गोपाल बदने आज अखेर शरण आलाय आणि या गोपाल बदनेच्या शरण आल्याचं एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण NDTV मराठीच्या स्क्रीनवर बघू शकताय. आत्ताच्या घडीची आणि आजच्या दिवसभरातली ही सर्वात मोठी बातमी आहे. PSI Gopal Badne अखेर पोलिसांना शरण आलाय. महिला डॉक्टरच्या आत्महत्येनंतर दोन महत्त्वाच्या संशयितांचं नाव घेतलं जात होतं, त्यातल्या एकाला आज अटक करण्यात आली आहे. आज सकाळीच अटक झाल्यानंतर त्याला 28 ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे आणि आता या घटनेचा मुख्य संशयित आरोपी PSI Gopal Badne हा पोलिसांना शरण आलाय. या नंतर आता याच्या अटकेची प्रक्रिया पार पडेल. या अटकेनंतर आता पोलिसांकडून कोणत्या कोणत्या स्वरूपाचा खुलासा करण्यात येतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
राहुल, आणखी काही महत्त्वाची माहिती आपल्याला समोर येते का?
एक तर सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की जे गेल्या 2 वर्षामुळे गोपाल बदने त्या पोलीस स्टेशनला कार्यरत आहे, त्याच काळामध्ये ह्या डॉक्टर पण तिथे आहेत, कारण त्यांनी बॉन्ड दिलेला आहे. तो सरकारनं बॉन्ड कंपल्सरी केला आहे, कारण ग्रामीण भागामध्ये वैद्यकीय सेवा देण्यासाठी डॉक्टर येत नाहीत.
बरोबर.
आत्ता मी जेव्हा रुग्णालयामध्ये जाऊन चौकशी समितीने नेमकी चौकशी काय केली याची माहिती घेतली, तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की ह्या डॉक्टर ह्या आपल्या कामामध्ये अत्यंत कर्तव्यनिष्ठ आहेत.
हं.
त्या रुग्णांशी खूप हसत खेळत बोलत होत्या, त्यांच्या सहकार्याबरोबर त्यांचा खूप चांगला सौहार्द आहे.
बरं. हं.
मग अशा डॉक्टरांनी जी आत्महत्या केली त्याच्या मागे गोपालची काय भूमिका आहे हे याच्यातनं स्पष्ट होईल. दुसरं आज काय झालं तर तो जो भाग आहे की एका विशिष्ट आरोपीच्या संदर्भामध्ये होमिसाईड हा शब्द काढायचा आहे आणि तो होमिसाईड म्हणजे खून किंवा हत्या ती काढून ती आत्महत्या आहे असं दाखवायचा जो काही प्रकार आहे त्या संदर्भामध्ये आज चौकशी समितीने चौकशी केली.
हं. हं.
एक पुण्याचं पोलीस पथक, आरोग्य विभागाचं पथक आलं होतं आणि दुसरे सिव्हिल सर्जन साताऱ्याचे होते. त्यांनी लिखित स्वरूपामध्ये तिथल्या कर्मचाऱ्यांचं म्हणणं घेतलेलं आहे. त्यामुळे तो जो भाग आहे ना तो आत्ता जवळपास त्या दृष्टीनं संपलेला आहे. दुसरा मुद्दा काय होता की बनकर कुटुंबियाच्या वतीनं असं म्हटलं गेलं होतं की डॉक्टर ह्या डिस्टर्ब होत्या आणि काही प्रमाणामध्ये त्यांच्यामध्ये थोडंसं मानसिक असंतुलन झालेलं होतं.
हं. हं.
त्या मानसिक असंतुलनाचा आणि ह्या सगळ्या प्रकाराचा काही संबंध आहे का?
हं.
गोपाल बदनेनी इतकं टॉर्चर केलेलं होतं का की ज्या कारणामुळे त्यांचं मानसिक संतुलन गेलेलं होतं, की आणखी काही संबंध होते?
हं.
या सगळ्याचा आत्ता खुलासा व्हायला सुरुवात होईल. एक दुसरा असा आहे की याच्यामध्ये पोलिसांची भूमिका पण नीट लक्षात घेतली पाहिजे.
हं. बरं.
पोलिसांनी त्यांच्या विरोधामध्ये तक्रार रितसर नोंदवलेली आहे की त्या अजिबात सहकार्य करत नाहीत. आत्ता ह्या तपासाला इथून सुरुवात होईल जेव्हा गोपाल बदनेचं आता हजर होणं महत्त्वाचं आहे, कारण ह्या सगळ्यांचा खुलासा केव्हा होणार आहे की पोलिसांचा आणि डॉक्टरांचा जो विसंवाद होता <coughs> तो केवळ त्या सर्टिफिकेट देण्याच्या मर्यादेत होता का याच्यामध्ये गोपाल बदनेची काही भूमिका होती?
हं. हं.
अशा अनेक गोष्टींची उत्तरं मिळायला आत्ता सुरुवात होईल. आणि म्हणून मी म्हटलं की NDTVनं पहिल्यांदा ती बातमी ब्रेक केली, त्यातले प्रत्येक सगळे धागेदोरे दाखवले आणि आत्ता तो आरोपी हजर झाल्यानंतरची सुद्धा ताजी दृश्य जे तुम्ही बघत आहात NDTVवरती, त्यातनं काय दिसतं आहे तर या बातमीवरती आपला सतत फोकस आहे.
अर्थात.
त्यातले अनेक मुद्दे आपण काढतोय. मगाशी मी जेव्हा रणजित नाईक निंबाळकर यांची मुलाखत केली तेव्हा माझ्या लक्षात आलं की त्यांनी स्वतःच मान्य केलं की हो, मी तो असा असू शकतो खासदार की ज्यांनी फोन केलाय.
बरोबर. हं. आणि आणखी एक, आपल्या प्रतिनिधींनी पीडितेच्या वडिलांशी बोलण्याचा प्रयत्न केला. त्यांनी असं म्हटलंय की मी ज्या ज्यावेळी तिला भेटायला गेलो त्या त्यावेळी एक धष्टपुष्ट माणूस तिथे उभा होता, ज्याने मला प्रत्येक वेळी सांगितलंय की काही लागलं तर सांगा, काही काळजी करू नका. तो धष्टपुष्ट माणूस कोण याचा अद्याप उलगडा झालेला नाहीये. खरं तर ती व्यक्ती कोण हे संबंधित पीडिता आणि तिचे वडील हे दोनच सांगू शकतील. खरं तर तिच्या वडिलांना आत्ता याची ओळख पटेल की नाही पटेल हा पुढचा मुद्दा आहे. हे बघणंही तितकंच आत्ता महत्त्वाचं ठरणार आहे. पण ही व्यक्ती सातत्याने तिच्या वैयक्तिक आयुष्यातही होती का याच्याबद्दल काही प्राथमिक माहिती आपल्यापर्यंत आहे आत्ता?
नाही, हे बघा, याच्यामध्ये ना खूप गुंतागुंतीची गोष्ट आहे, कारण 26 वर्षाच्या ह्या मुलीनं ज्या पद्धतीनं हातावरती लिहिलं त्याच्यात बनकरचं नाव आहे, तो आता अटकेत आहे. दुसरा जो बदने होता तो पण स्वतःहून सरेंडर झालाय.
बरोबर
त्यामुळे त्या ज्या दोन मुख्य लोकांवरती संशय होता ते दोन्ही संशयित आता अटकेत आहेत.
बरोबर
मूळ मुद्दा काय आहे की याच्या भोवती असलेले जे काही राजकीय ताणेबाणे दिसत आहेत, राजकीय दबावाची गोष्ट आहे, ती तो राजकीय दबाव कुणाचा होता, कुठले सर्टिफिकेट्स बदलायचे होते आणि फिट अनफिटचा मुद्दा पुन्हा एकदा मयूर मी सांगतो की फार महत्त्वाचा ठरणार आहे, कारण व्यापक स्वरूपात आता ह्या प्रकरणाच्या निमित्ताने त्याची चर्चा सुरू झाली आहे. त्यामुळे तो जो कोणी धष्टपुष्ट व्यक्ती होता तो नेमका कुठल्या कारणासाठी होता, की तो कुणीतरी त्याला सांगितलं होतं की तू डॉक्टरच्या बरोबर राहायला पाहिजे सतत, मग की आणखी डॉक्टरच्या काळजीपोटी कुणी ती केलेली व्यवस्था होती ते माहिती नाही आपल्याला. पण ह्या सगळ्या प्रकरणामध्ये एक तर निश्चित आहे की आणखी बरेचसे पदर उलगडायचे. हे तर मी आधीच सांगितलं की पोलिसांची पण एक तक्रार होती, ती आपण नीट महाराष्ट्राला सांगितली.
बरोबर
दुसरं त्यातला प्रेम प्रकरणाचा काही अँगल आहे का तोही सांगितला.
बरोबर
तिसरं बनकर कुटुंबाचं म्हणणं आहे की त्या मानसिकदृष्ट्या अलीकडच्या काळामध्ये डिस्टर्ब होत्या, तेही सांगितलं. आणि आता गोपाल बदनेचं स्वतः हजर होणं हे फार महत्त्वाचं आहे, कारण बीडचा संदर्भ घेऊन कोण टॉर्चर करत होतं, बीडचे तुम्ही मुंडे आहात, हे सगळ्या प्रश्नाची उकल आता गोपाल बदनेच्या हजर होण्यामुळं व्हायला मदत होईल. मयूर.
बरोबर आहे. धन्यवाद राहुल तुम्ही दिलेल्या या एक्सक्लुझिव्ह बातमीसाठी. आज खरं तर आजच्या दिवसातली सगळ्यात मोठी ही बातमी म्हणायला हरकत नाही, कारण जो आरोपी ज्याच्या संबंधी आज पूर्ण राज्यभरात चर्चा होती तो अखेर हजर झालाय आणि सगळ्यात आधी टिपला गेलाय तो NDTV मराठीच्या कॅमेरात. धन्यवाद राहुल.